वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये व्यापाऱ्याकडून झालेल्या फसवणूक प्रकरणात शेतकऱ्यांचे क्रांती चौकात गेल्या पाच दिवसांपासून उपोषण सुरू होते. चारशेहून अधिक शेतकऱ्यांचे दोन कोटीहून अधिकची फसवणूक झाली होती. आपले पैसे मिळावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली होती. शुक्रवारी बाजार समितीच्या संचालक मंडळाची बैठक झाली व बहु बहुमताने शेतकऱ्यांचे पैसे समितीने द्यावे असा निर्णय घेण्यात आला. सोमवारपासून शेतकऱ्यांना चेक वाटप होतील या लेखी आश्वासनानंतर शुक्रवारी शेतकऱ्यांनी रात्री नऊ वाजता सभापती व संचालक यांच्या हस्ते ज्यूस पीत उपोषण सोडले.
व शेतकऱ्याचे आभार मानतो, कारण हा सागर राजपूत का व्यापारी गेले दिवाळीपासून फरार झालेला होता आणि सर्व शेतकऱ्याचे जवळजवळ चारशे काही शेतकऱ्याचं पेमेंट त्यांनी बुडवणूक केली आणि त्या अनुषंगाने शेतकरी बरेच काळ वैजापूर शहरामध्ये उपोषणाला बसले आणि उपोषणाला बसल्यानंतर आमच्या सर्व संचालक मंडळ असेल, सर्व आमचे नेते नेते असतील, या सगळ्यांनी निर्णय घेऊन या ठिकाणी गणेश बुचा आणि सर्व त्यांच्या शेतकऱ्याच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी आपण पाण्याच्या टाकीवर चढलेले सर्व शेतकरी त्यांना खाली बोलवून त्यांचा प्रॉब्लेम त्यावेळेस सोडला आणि त्यामध्ये आपण त्यांना चाळीस टक्के पेमेंट देण्याचा त्या ठिकाणी शब्द दिला आणि तो पूर्ण केलेला आहे आपण. आणि त्याच्यानंतर आपण पुढची कारवाई त्यांच्याकडून शेतकऱ्यांनी सर्वांना लिहून दिलं होतं की पुढचे जे पैसे शासनाकडून येतील त्यावेळेसच आम्हाला द्या, परंतु आमदार साहेबांनी आम्ही या महाराष्ट्र राज्याचे पणन मंत्री रावल साहेब यांच्याकडे एक मीटिंग लावली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी ठराव केला की पन्नास टक्के रक्कम ही सत्तावन्नची कारवाईच्या अधीन राहून तुम्ही पन्नास टक्के रक्कम ही बाजार समितीच्या लेवलला म्हणजे देण्यात यावी असं त्यांचा या ठिकाणी बैठकीमध्ये निर्णय झाला आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने आपण सर्वजण गेले पाच दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसले आणि काही चर्चामध्ये काल परवा दोन तीन दिवसात आपण चर्चा केली आणि या चर्चेच्या अंती आपण आज या ठिकाणी आमचे सर्व संचालक मंडळ आणि आम्ही सर्व कर्मचारी, आमचे सचिव असतील, उपसचिव असतील, यांनी आज बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय घेतला की जे पणन मंत्री यांनी निर्देश दिले ते आपण या शेतकऱ्यासाठी सोमवारपासून चेक देण्याचं काम त्यामध्ये टप्प्याटप्प्याने जसं आपण मागचं वाटप केलं त्या पद्धतीनं आपण वाटप करू. आणि सोमवारपासून आपण जेवढे सांगू पंचवीस लोक बोलवा, पन्नास लोक बोलवा, त्या पद्धतीनं आपण हे वाटप करू. आणि या ठिकाणी माझी आणि सर्व संचालक मंडळाची विनंती राहील की आपण या ठिकाणी आज हे आपलं उपोषण मागे घेण्यात यावे. आणि यामध्ये तुम्हाला पण बरीच तकलीफ झाली, आम्हाला पण, मला बी पण शुगर आहे पंचवीस वर्षापासून, मला पण खूप तकलीफ होऊ लागली. आत्ताच अविनाश पाटलाला म्हणलं माझी बीपी कमी झाली. म्हणजे हे सगळे शेतकऱ्याचे दुखणे हे सगळं आम्हाला जाणीव असल्यामुळे, आणि मी काही तुम्हाला सोडून कुठे गेलो नाही, मागच्या उपोषणामध्ये सुद्धा तुमच्याकडे वेळोवेळी रोज आलेलो आहे. या उपोषणामध्ये सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला हजेरी लावून भेट घेतलेली आहे. आणि याच्यामधूनच कुठेतरी आपल्या सगळ्या नेते मंडळीच्या माध्यमातून, सर्व का आपल्या संचालक मंडळाच्या माध्यमातून हा निर्णय सुटलेला आहे. विशेषतः करून आमदार साहेब ज्यावेळेस पहिल्या टर्म पहिल्या वेळेस आपल्याला पणन संचालकाकडे आले, आम्ही सर्व संचालक मंडळ गेलो, त्या ठिकाणी तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर पणन मंत्र्याकडे गेलो आणि त्या ठिकाणी हा पन्नास टक्क्याचा प्रश्न आपला मार्गी लावला. आणि म्हणून या ठिकाणी आपण आम आमची विनंती राहील की आपलं उपोषण सो मागे घेण्यात यावी अशी माझी सभापती या नात्यानं आपल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या प्रलंबित कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे जे काही पैसे सागर राजपूत नावाच्या व्यापाऱ्यांनी या ठिकाणी थकविले किंवा बुडविलेले आहेत आणि म्हणून हे पैसे कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर या सर्व गोष्टीला बांधील असल्यामुळं बाजार समितीने ते पैसे आपल्या सेसमधून शेतकऱ्यांनी द्यावेत या मागणीसाठी गेल्या सोमवारपासून संभाजीनगर येथील क्रांती चौकामध्ये लोकशाही मार्गाने सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपलं आंदोलन सुरू केलेले आहे. आत्ताच बाजार समितीचे सभापती सन्माननीय रामहरी बापू जाधव यांनी देखील त्यांच्या मनोगतामध्ये सर्व भावना या ठिकाणी विशद केलेल्या आहेत. खरं म्हणजे हा जो एक जटिल प्रश्न आहे हा शेतकऱ्याच्या दृष्टीने पण नवीन होता आणि आमच्या बाजार समितीचे पदाधिकारी आणि संचालक मंडळाच्या दृष्टीने देखील एक नवीनच असा हा एक प्रकारचा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर या ठिकाणी उभा राहिलेला होता. आणि म्हणून या प्रश्नाच्या बाबतीत आदरणीय आपल्या तालुक्याच्या आमदारांनी देखील तारांकित प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेत उपस्थित केला. प्रधानमंत्री महोदयकडे देखील त्या ठिकाणी बैठक झाली. आमचे नेते आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांनी देखील वेळोवेळी याच्यातून बसून काहीतरी तोडगा काढा आणि हा विषय संपवा म्हणून निर्देश दिलेले होते. आणि म्हणून एकूणच सर्व नेते असतील, सर्व पदाधिकारी असतील, सगळ्यांनीच हा प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला. खरं म्हणजे प्रधानमंत्र्यांच्या दालनामध्ये सतरा चार दोन हजार पंचवीसलाच या ठिकाणी माननीय प्रधानमंत्री महोदय यांनी शेतकऱ्यांचे जे काही पन्नास टक्के रक्कम आहे ही देण्याचे निर्देश दिलेले होते. त्या अनुषंगाने खरं म्हणजे लवकरात लवकर कारवाई होणं अपेक्षित होतं, परंतु काही तांत्रिक गोष्टीचा अडथळा कदाचित आमच्या पदाधिकाऱ्यांना बाजार समितीचा आला असेल आणि म्हणून शेतकऱ्यांना कारण नसतानाही गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी आपला हा प्रश्न सुटा सुटावा म्हणून जे प्रयत्न करत होते त्यांना खूप मोठा संघर्ष या ठिकाणी करावा लागला. बाजार समितीचा संचालक या नात्याने शेतकऱ्यांना जी काही तकलीफ झाली त्याबद्दल मी सर्व शेतकरी बंधूंची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी बाजार समितीची तातडीची बैठक सभापती रामहरी बापू जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. जवळजवळ सर्व संचालक मंडळांनी बहुमताने ठराव पारित केला का शेतकऱ्यांचे पैसे या ठिकाणी ताबडतोब देण्यात यावेत आणि सोमवारपासून या ठिकाणी आता सभापतींनी सांगितलं तर सर्व शेतकऱ्यांचे पैसे या ठिकाणी देण्याची सुरुवात होईल. जे काही नियोजन बाजार समितीचे सचिव आणि सभापती करतील तर आपण सर्व शेतकरी बंधूंनी या ठिकाणी आपापले पैसे त्या ठिकाणी घेऊन जावे अशी विनंती करतो. वैयक्तिक माझ्या बाबतीत काही अडचण निर्माण झाली असल्याचा एक व्हॉट्सअपवर मेसेज आला, त्याहीबद्दल मी माझा खुलासा या अगोदर दिलेला आहे. विशेषतः माझ्या बाबतीत आमच्या गायकवाडवाडीच्या मंडळींनी जास्त उठाव केला. खरं म्हणजे आपण काय कोणाचे दुश्मन नाहीत, सगळ्या गोष्टीची खातरजमा करून त्या ठिकाणी जे काही आपलं मत व्यक्त करणं अपेक्षित होतं तसं झालं नाही. आम्ही सर्व संचालक मंडळ काही आपले दुश्मन नाहीत, तुम्ही आपले दुश्मन नाहीत, परंतु जी काही तकलीफ आपल्याला झाली त्या भावना कदाचित त्यामार्फत उमटल्या गेल्या असतील. असो, तुम्ही आम्ही सगळे एकाच तालुक्यातले एकाच भागातले आहेत. आम्ही पदाधिकारी संचालक मंडळ शेतकरी आहोत, आपण पण शेतकरी आहोत आणि म्हणून या सगळ्या गोष्टीतून आता सोपस्कर मार्ग आमच्या बाजार समितीने या ठिकाणी काढलेला आहे. आमची विनंती आहे की गेल्या काही दिवसापासून तुमचं जे काही उपोषण या ठिकाणी सुरू आहेत, आपण या ठिकाणी आज लेखी पत्र आदरणीय सभापती साहेब आपल्या सगळ्याला देतील, ते पत्र आपण वाचावं, ठराव वाचावं करावं. काही आपल्या शंका कुशंका असल्या तर त्याही आपण उपस्थित करावं आणि हे आंदोलन आपण कृपया या ठिकाणी स्थगित करावं किंवा संपून टाकावं, मागे घ्यावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. बाजार समिती वैजापूरच्या वतीनं आज सर्व उपोषणकर्ते शेतकरी यांना या ठिकाणी लेखी पत्र देण्यासाठी आम्ही उपस्थित झालो आहोत. आदरणीय सभापती आहेत, सर्व आमचं संचालक मंडळ आहे आणि हे उपोषण सोडावं म्हणून वैजापूर तालुक्यातील वेगवेगळ्या गावातून अनेक आमचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी पण या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या ठिकाणी मी हे पत्र बाजार समितीने जे या ठिकाणी तयार केले आहेत त्याचं वाचन करतो. दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजे आजची तारीख आहे. प्रति सर्व उपोषणकर्ते क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर आपणास कळविण्यात येते की आमची कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूरची संचालक मंडळाची तातडीची सभा दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस मध्ये माननीय पणन मंत्री नामदार जयकुमार रावल साहेब यांची दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस मधील निर्देशानुसार कलम सत्तावन्नच्या कार्यवाहीस अधीन राहून आपली देय असलेल्या रकमेपैकी पन्नास टक्के रक्कम बाजार समितीच्या निधी म्हणून देण्यास संचालक मंडळाने बहुमताने ठराव पारित केला असल्याचे आपले दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस पासूनचे माननीय विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्या कार्यालयासमोर जे काही उपोषण सुरू आहेत हे आपण मागे घ्यावेत असं लेखी पत्र बाजार समितीच्या वतीने या ठिकाणी आपल्याला देण्यात येत आहे.
छत्रपती शिवरायांच्या साक्षीने ऐतिहासिक क्रांती चौकामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपापल्या न्याय हक्कासाठी प्रलंबित पेमेंटसाठी जे उपोषण चालू होतं, सुदैवाने पाचव्या दिवशी आज या उपोषणाला यश येत आहे. या ठिकाणी हे उपोषण सोडण्यासाठी आणि ऐतिहासिक असे, कारण की महाराष्ट्रातील हे पहिलं उदाहरण असन, व्यापाऱ्याने पैसे बुडवले आणि ते मार्केट कमिटीने दिले, त्या उपोषणाची सोडण्याची विनंती किंवा प्रलंबित पेमेंटच्या पन्नास टक्के पैसे सोमवारपासून तात्काळ वाटप करण्यात येतील हे पत्र घेऊन प्रामुख्याने उपस्थित असणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय रामहरी बापू, माजी सभापती काकासाहेब पाटील, काकासाहेब रामकृष्ण बाबा पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती विद्यमान मार्केट कमिटीचे संचालक अविनाश पाटील गलांडे, आदर्श सरपंच मार्केट कमिटीचे तरुण तडफदार संचालक गणेश भाऊ इंगळे, मार्केट कमिटीचे दुसरे संचालक प्रवीण भाऊ, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे मिस्टर संचालक देवीदास आबा वाणी, त्याचबरोबर गोरख भाऊ आहेर, कोण कल्याण भाऊ दांगोडे, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव मोठे साहेब, निकम साहेब, ॲडिशनल डी डी आर म्हातारे साहेब, त्याचबरोबर या उपोषण सुटावं म्हणून सातत्याने पहिल्या दिवसापासून प्रयत्न करणारे नंदू भाऊ जाधव असतील, डी के आबा असतील, सुनील भाऊ गायकवाड असतील, त्याचबरोबर या ठिकाणी गणेश भाऊ पवार असतील, उदय पवार असतील, सर्वच ज्यांनी ज्यांनी या उपोषणाला पाठिंबा दिला. आज एक गोष्ट सुदैव म्हणावं की दुर्दैव म्हणावं, परंतु ही गोष्ट खरोखरच एक आत्म अपवादात्मक परिस्थिती तयार होती, त्यानुसार होती. चूक कोणाची काय हे कोणाला कळत नव्हतं, परंतु त्याचा सार एक निघत होता का शेतकऱ्याची निश्चित नाहीये. आता कायदे बदलावा नाही बदलावा इतके मोठे आपण कोणीच नाही, परंतु मंत्री महोदयांनी सुद्धा ज्यावेळेस विचार केला त्यांनी सांगितलं व्यापाऱ्याची चूक आहे, कायदे बदलणे गरजेचेच आहे, पण कायदे बदलताना येणाऱ्या अडचणी सुद्धा त्यांनी मंत्रालयात सांगितल्या होत्या. परंतु ठीक आहे, संघर्ष झाला, परंतु आज जे यश येतं याच्याबद्दल शंभर टक्के समाधान आहे. कारण की वैजापूर असेल, मुंबई असेल, परंतु या ऐतिहासिक अशा पैसे वसुलीला जागा सुद्धा ऐतिहासिकच पाहिजे होती. ती क्रांती चौकात जिथं मराठवाडा मुक्ती मुक्ती संग्रामाचे बीज रोवले गेली, जिथं संयुक्त महाराष्ट्राचे बीज रोवले गेली, त्या ठिकाणी खरोखरी क्रांती आहे. कारण की हा प्रश्न एकदम छोट्या पद्धतीनं आम्ही हाताळला, आमचा आमचा न्याय मागत होतो, परंतु त्याला खरोखर एक आवाज बनवण्याची, कारण की पहिल्या वेळेस आम्ही उपोषणाला बसलो, आम्ही टाकीवर चढलो, त्यावेळेस कशा पद्धतीने पैसे द्यायचे हे कोणालाच कळाना, म्हणून ते पैसे आदरणीय आमदार बोरनारे सर यांच्याकडून उसने घेऊन दिले चाळीस टक्के. नंतर ते चाळीस टक्क्यातच आम्ही बाजार समितीत जायचो, ते म्हणायचे हेच कसे काय दिले बाबा, आता पुढं जमत नाही. परंतु आमची प्रामाणिक मानसिकता होती पैसे सोडायचे नाही, कारण की हक्काचे. मग आम्ही मार्ग निघेना, सर्व संचालक म्हणी गणेश भाऊ काहीतरी राजकारण येऊ राहिलं, आपण जर आमदार साहेबाकडे गेलो तर शंभर टक्के पैसे भेटल. मग आम्ही एक शंभर शेतकऱ्याचं शिष्टमंडळ घेऊन आमदार साहेबाकडे गेलो. आम्हाला संभाजीनगर किंवा पणन संचालक पुणे यांच्या कार्यालयासमोर उपोषण करायचे, तुमच्या विरोधात नाही ते उपोषण, पण काहीतरी कायदे का होत नाही बदला, काहीतरी करा याच्यासाठी उपोषण. तर आमदार साहेबांनी आम्हाला सांगितलं योगायोगाने अर्थसंकल्पीय अधिवेशन येत आहे म्हणे महाराष्ट्र राज्याचं, तर मी त्यामध्ये लक्षवेधी प्रस्ताव मांडतो, लक्षवेधी सूचना मांडतो, त्यानंतर आपण बघू. तर आमदार साहेबांनी महाराष्ट्र विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडली, या शेतकऱ्याचा प्रश्न अतिशय पोटतिडकीनं मांडला. जे पणन मंत्री होते त्यांनी तिथं सुद्धा त्यांची असमर्थता दर्शवली होती, परंतु आमदार साहेब हाताला पेटल्यानंतर त्यांनी सांगितलं का एक बैठक लावू अधिवेशन संपल्यानंतर. त्याप्रमाणे सतरा चारच ना सतरा चारला मुंबई मंत्रालय येथे बैठक झाली. त्या बैठकीत असंच झालं, पणन मंत्र्यांनी अतिशय सविस्तर सांगितलं आम्ही जरा शेष फंडातून हे पैसे द्यावा, असे आज राजपूत तयार झाला, उद्या परदेशी होईन, उद्या कोण होईन, अजून कोणी होईल, हे काही शक्य नाही म्हणे. त्याच्यामुळं पण बोरनारे सर यांनी त्यांना अक्षरशः हात जोडले, हे शेतकरी टाकीवरून उतरून आणलेले, काहीतरी करा. मग पणन मंत्र्यांनी असे निर्देश दिले की सत्तावन्न एकच्या कारवाईला अधीन राहून शेतकऱ्याची पन्नास टक्के रक्कम द्यावी. मग त्यानंतर त्यांनी परमिशन देऊन पण बरंच संचालक मंडळ सुद्धा आपले तज्ज्ञ संचालक आहे त्याच्यामध्ये बरेच, त्यांनी अभ्यास केला त्याच्यावर, बरेच या संचालकाला ज्यांना जे तज्ज्ञ नाही त्यांना बी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. काय मग त्या तज्ज्ञ संचालकांनी सांगितलं आम्हाला अटक होईल काय होईल, परंतु आज जे या ठिकाणी उपस्थित आहे ठरावाच्या बाजूने मतदान केलं, त्यांनी म्हटलं अटक असेल काय असेल आपण काही चोऱ्या केलेल्या नाही, जर अटक झाली कारवाई झाली रिकव्हरी झाली तर आपण एवढे काही कमी नाही, परंतु शेतकऱ्याला न्याय देऊ ही भूमिका ज्यांनी ज्यांनी घेतली त्यांची मी या ठिकाणी आभार मानणार आहे. आणि ज्यांनी भूमिका नाही घेतली त्यांचे विशेष आभार मानणार आहे, कारण की त्यांचे जे निरोप आमच्यापर्यंत येत होते त्यांनी आम्हाला लढाईची ताकद दिली, त्याच्यामुळे आम्हाला ऊर्जा आली, त्यांचे तुमच्यापेक्षा जास्त आभार. कारण की पैसे कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडणार नव्हतो, कारण की या देशामध्ये दोनच घटक असे की जे स्वतःचा प्राणपणाला लावतात. एक आपल्या देशाच्या रक्षणासाठी सैनिक, तो त्याच्या घराचा कशाचा विचार करीत नाही, वडिलाचा आईचा मोह माया, म्हणून आपण सर्वजण सुरक्षित आहोत. आणि शेती करणं सुद्धा आज पहिल्यासारखं राहिलेलं नाही. शेती करणं, देशाला अन्नधान्य पुरवणं हे सुद्धा जेवणा इतकं झालंय. शेतकऱ्याला बिबट्याचा त्रास, रानडुकराचा त्रास, सर्प विंचूचा त्रास, रात्रीची लाईट, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे नैस नैसर्गिकीची ही जी लहरीपणा आहे, उन्हाळ्यात पाऊस, पावसाळ्यात दुष्काळ, हिवाळ्यात पाऊस, या सगळ्या गोष्टीला अतिशय पिडून निघलेला हा घटक आहे. परंतु तो कधी हार मानत नाही, तो लढत राहतो. फक्त एक आमची प्रामाणिकपणाने इच्छा आहे, आम्ही आता जरी बोललो असेल, पोटतिडकीने बोललो, आमचे आमचे प्रश्न मांडले, याच्यामध्ये आंदोलन करत असताना निश्चितच आक्रमक तर व्हावंच लागतं. तुम्हाला सगळ्याला चांगलं म्हणत बसल्यावर आमचे पैसे निघल असं तर कुठंच होऊ शकत नाही. मग आंदोलनामध्ये जर समजा आमच्या तोंडून काही चुकीचा शब्द गेला असेल आणि मी असेल, अजून कोणी बरेच कोणी असेल, तर आम्ही माफी मागतो. जे माफी मागतील काही माफी करणारे, आणि जे माफी करणार नाही त्यांना आम्हाला काही लय विशेष फरक पडतो असं अजिबात काही समजायचं कारण नाही. परंतु ज्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले, मोठ्या मनाने शेतकऱ्यासाठी दोन पावलं मागे यायची भूमिका घेतली, कोण काय बोलतं याच्यापेक्षा वाच्यार्थापेक्षा लक्षार्थ घेतला, शेतकरी अडचणीत आहे मी पुनश्च एकदा या संचालक मंडळाचं नेतृत्व करणारे आदरणीय आमदार बोरनारे सर, डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी या दोघांचे सुद्धा प्रामुख्याने मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर माझ्यासोबत या ठिकाणी पासष्ट सत्तर वय असणारे आंबेकर बाबा असेल, थोरात बाबा असेल, यांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. पुनश्च एकदा या ठिकाणी जे घडलं, आता पहिले चाळीस भेटले, आता पन्नास भेटले, तरी पण दहा राहिले, पूर्ण भेटलेलं नाही. परंतु नंदू भाऊने मार्ग काढला का जनरल बॉडीमध्ये ठेवून घेऊ, तर जनरल बॉडीमध्ये बापू विषय पत्रिकेवर एवढा विषय घ्या, एवढे आम्ही विनंती करतो. आम्हीच ठराव मांडू, जनरल बॉडीत मंजूर करणारे आम्हीच, तुम्ही संचालकावर काही येणार नाही. ज्या त्याच्यामुळं बरं हे पन्नास सुद्धा म्हणजे साठ टक्के पैसे मंजूर करून घ्या, ते पण घ्या, काही प्रॉब्लेम नाही. जनरल बॉडीमध्ये सर्व हेच असतात. परंतु मी पुन्हा एकदा सांगतो, या आंदोलन ऐतिहासिक आहे, या ठरावावर सह्या करणारे ऐतिहासिक आहे. कारण की आम्हाला फक्त कोणी सांगायचे आठ कोटी बुडाले, नऊ कोटी बुडाले, दहा कोटी बुडाले, वैजापुरात सुद्धा याच्या आधी बरेच चुना लावलेले. परंतु शेतकऱ्याचे पोरं आहे, कुठंतरी हिंमत धरू शकत्या. ठीक आहे, थोडंफार चुका उका होणारच आहे, असं काय आमचं इंटेन्शन चांगलं होतं. लक्षार्थ घेऊ नका, वाच्यार्थ घ्या, एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्याचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. उपोषण मागे घेतो, उपोषण बाबा.